चिंता सोडा लाभाची, कर्मातून संधी प्रगतीची. मनात विचारांची गर्दी असेल तर दिशा मात्र ठरवून ठेव, कारण तू मिथुन आहेस. चालत चालत चालतो आणि शेवटी यश गाठतो. मिथुन म्हणजे हलकं फुलकं हसत खेळत वागणं, पण तुमच्या डोक्यात विचारांचं महासागर असतो. जून महिन्यात हे दोन्ही मिळून एक सुंदर यश तुमच्यासाठी लिहिलं जाणार आहे. जगात सगळ्यात महत्त्वाचे काही असतील तर ते शब्द असतात, जे मिथुन राशीकडे भरभरून असतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण जून दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता शाब्दिक बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्य यांची पावर तुमच्याकडे आहे. हसरा चेहरा, झक्कास संवाद आणि आतमध्ये सुरू असलेले विचार यामुळे यश नक्कीच वाढणार आहे. तुमचे राशी स्वामी बुधदेव या महिन्यात तुमच्या राशीत येणार आहे, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. राशी स्वामी राशीत आल्यामुळे फार विचार करण्याची गरज नाही. एकदा ठरवलं की सरळ ॲक्शनवर जा, यश हे तुमचंच असेल. थोडक्यात हा काळ तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व प्रगल्भ करणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल, कारण या काळात तुमच्यासाठी धनप्राप्तीचे शुभयोग निर्माण झालेले आहेत. विशेषतः लेखन कलेतून, बोलण्यातून, मार्केटिंगमधून तुमच्यावर धनवर्षाव होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक वातावरण हास्य विनोदाचं राहील, कारण मागील महिन्यापर्यंत मंगळदेव नीच अवस्थेत तुमच्या धनस्थानात विराजमान होते. ते या महिन्यात सात तारखेला तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करतील. तेथून तुमचं कौटुंबिक वातावरण आनंदी बनेल. मागील काळात कुटुंबातील काही व्यक्तींच्या भावना थोड्या दुखावल्या होत्या, त्यामुळे आता वाणीद्वारे साखर पेरणी करा. सात जून नंतर वातावरण खूप चांगलं होईल. केवळ शब्द विचारपूर्वक वापरा, जेणेकरून पुन्हा सॉरी बोलण्याची वेळ येणार नाही. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या परिश्रम स्थानात केतू ग्रह मागील महिन्यातच आलेला आहे. त्यामुळे अर्थातच परिश्रमाची फारशी इच्छा नसताना देखील मिथुन जातक परिश्रमाच्या जोरावर इतरांना थक्क करतील. प्रवासाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. छोट्या मोठ्या सहली, काही महत्त्वाच्या भेटी असे योग निर्माण होतील. भावंडांसोबत सुखद कालखंड तुम्ही व्यतीत कराल, म्हणून या काळाचा लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमचे वास्तू अधिपती देखील बुधदेव आहेत. ते या महिन्यात स्वराशीचे तुमच्या राशीत विराजमान असतील. त्यामुळे वास्तू किंवा वाहनाचे अत्यंत सुंदर योग तुमच्यासाठी निर्माण होतील. अनेक मिथुन जातक वाहन घेण्याची शक्यता अधिक आहे. काही मिथुन जातक वास्तूचं नूतनीकरण करतील, नवीन वास्तूचं प्लॅनिंग करतील. एकंदरीत हा काळ या सर्व दृष्टीने अत्यंत उत्तम आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता या काळात मिथुन जातक मनापासून अभ्यास करणार आहेत. अभ्यासाला बसलात की तुमचं लक्ष लवकर घड्याळीकडे जाणार नाही किंवा व्हॉट्सअपकडे देखील जाणार नाही. तुम्ही अत्यंत मन लावून अभ्यास करणार आहात. काही जातक ऑनलाईन क्लासेस देखील करतील. प्रेम विवाह व आयोजित विवाहाचे देखील शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहे. विशेष बाब म्हणजे या काळात वैवाहिक आयुष्य सुखद देखील राहणार आहे. मैत्रीमध्ये प्रेमसंबंध वाढतील, तुमचा संवाद वाढेल, त्यामुळे तुम्ही अत्यंत आनंदी राहाल. तुमची संतती कर्तृत्व गाजवणार आहे. त्यांच्या आत्मविश्वासाकडे तुम्ही लक्ष द्या. संततीचा आत्मविश्वास वाढेल या पद्धतीने त्यांच्यासोबत संवाद समृद्ध करा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांचे आरोग्य या काळात सर्वसामान्यपणे उत्तम राहील. परंतु तुम्हाला थकवा जाणवू शकतो किंवा अतिविचारपूस होऊ शकते, ज्यामुळे आपण खरंच आजारी आहोत का असं विनाकारणच वाटेल. कर्ज घेण्याचा तुम्ही विचार कराल, परंतु कर्ज घेऊ नका, त्यापेक्षा जुनी देणी कशी फेडता येतील याचा विचार करा. शत्रूंना तुमच्या यशाचा त्रास होईल, ते दुखावतील, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, ते तुमच्यासाठी योग्य राहील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता काम करीत असताना बोलणं कमी आणि कृती जास्त या गोष्टीकडे लक्ष द्या. नोकरीत तुमच्यासाठी यशाच्या संधी आहेत. व्यवसायात अनेक वेळा खूप बोलणं हे फायदेशीर ठरतं, त्यामुळे व्यवसाय वृद्धी घडून येते. तुमच्या बोलण्यामुळे तुम्हाला नवीन क्लायंट, नवीन संधी निर्माण होतील. रिस्क नक्कीच असेल, परंतु नफा देखील होईल, ही बाब लक्षात घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास सहा जून ते बावीस जून या काळात तुमचे राशीस्वामी राशीतच विराजमान असतील.
ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. या काळात नक्कीच काहीतरी खास घडू शकतं. याशिवाय गुरुदेव तुमच्या राशीत आलेले आहेत, तेथून ते तुमच्यासाठी पत्रिकेतील धर्मत्रिकोण पूर्ण करीत आहे. हा देखील मोठा शुभयोग आहे. तुमचे पंचमेश लाभस्थानात विराजमान असून तुमच्यासाठी लाभाच्या संधी निर्माण करीत आहेत. भाग्येश कर्मस्थानात विराजमान आहे, म्हणजे कर्माने भाग्यवृद्धी होईल असं तुम्हाला ग्रह संकेत देत आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातक या महिन्यात बऱ्यापैकी कर्मप्रधान राहतील. तुमचे कर्मेश गुरुदेव राशीत विराजमान असून पंचम, सप्तम आणि नवम या तीन स्थानांवर त्यांची दृष्टी असल्यामुळे तुम्ही अत्यंत कर्मप्रधान राहणार आहात. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे पंचमेश लाभात आलेले आहे. तुम्ही जेव्हा कर्मप्रधान असतात तेव्हा लाभ त्याच्या पाठीमागे चालत येतो, त्यामुळे लाभाची फार काळजी करू नका. तुम्ही आपलं संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित करा, त्यातून तुम्हाला लाभ प्राप्त होणार आहे. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमच्या व्ययस्थानात रविदेव पहिल्या पंधरवाड्यात विराजमान असतील. बुधदेव म्हणजे तुमचे राशीस्वामी पहिला आठवडा तेथे आहेत, त्यामुळे महिन्याच्या सुरुवातीला काही अतिरिक्त खर्च होण्याची शक्यता आहे. त्यानंतर खर्चाची तीव्रता कमी होईल. प्रवासाचे अनेक योग आहेत. मेडिकलवर काही खर्च होताना दिसतोय, त्यामुळे या काळात तुम्ही योग्य नियोजन करावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस हे सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यातील नऊ, अठरा आणि सव्वीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर सहा, सोळा आणि चोवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या विशेषत्वाने जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करा आणि वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्याचा विचार केला असता मिथुन जातकांनी बुधवारी गणपती स्तोत्राचं पठण करावं. रोज सकाळी ओम बूम बुधाय नमः या मंत्राचा अकरा वेळेस जाप करा. पेन, पुस्तक, वही कुणा गरजवंतांना भेट द्या. बुधदेव त्यातून प्रसन्न होतील. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते तुम्ही नक्की करावे.
अशा पद्धतीने जून दोन हजार पंचवीस हा महिना मिथुन जातकांसाठी तसंच मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे सांगण्यासाठी बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.